पुरंदरच्या राजेवाडी खोऱ्यात दत्तजयंतीचा गुरुदत्त नारा,शंकर मठात दत्तजन्म सप्ताह संपन्न. पुरंदर तालुक्याच्या राजेवाडी खोऱ्यातील परमपूज्य सद्गुरू दादा महाराज जगताप यांच्या शंकर महाराज या पारगाव पिसर्वे मार्गावरील राजेवाडी मठात दत्तजयंती उत्सव मोठ्या भक्तिपूर्ण वातावरणात संपन्न झाला. यावेळी राज्यातील विविध जिल्ह्यातील भाविकांनी उपस्थिती दर्शविली होती. सद्गुरू दादा महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली कीर्तन, प्रवचन, भजन, समाज प्रबोधन, वृक्षारोपण आणि होम हवन असे विविध धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रम राबविण्यात आले. यावेळी राजेवाडीसह जेजुरी, कोथळे, आंबळे, पिसर्वे, धालेवाडी, रानमळा, नाजरे, भोसलेवाडी या पंचक्रोशीतील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली होती. प्रतिदिनी पालखी प्रदक्षिणा घेत कीर्तनाला सुरुवात केली जाते, तर काला महाअभिषेक मान्यवर वेदपंडितांच्या हस्ते करण्यात आले. श्री सद्गुरू शंकर महाराज दगडे यांच्या आशीर्वादाने आणि गुरु बंधू भगिनी यांच्या सहकार्याने जय योगेश्वर बहुउद्देशीय ट्रस्टच्या माध्यमातून या मठातून गोशाळा, संस्कार शिबिरी, संस्कृती शिक्षण, महिला रोजगार, उद्योजक आणि अन्नदान मोफत देऊन अनेक सामाजिक उपक्रम दादा महाराज राबवित असतात. सद्गुरू दादा महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली आध्यात्मिक आणि कृषी विकास क्षेत्रातून शेतकऱ्यांकरिता कृषी पर्यावरण ग्रामविकास एकता संमेलनाचे भव्य आयोजन करण्यात येणार असल्याचे दादा महाराज यांचे अनुयायी अनिल बारभाई, दिलीप जगताप, सरपंच राजेंद्र भोसले, राजेवाडी ग्रामविकास सरपंचांनी सांगितले आहे.